अवतरले मुरारी, उतरले मुरारी,
गोकुळामध्ये श्रीहरी अवतरले मुरारी.
अवतरले मुरारी, अवतरले मुरारी.
सोळा सहस्र गोप्यामध्ये क्रीडा करे, सोळा सहस्र गोप्यामध्ये क्रीडा करे महात्मा हरी, क्रीडा करे महात्मा हरी. सोळा सहस्र गोप्यामध्ये क्रीडा करे महात्मा हरी. गवळण बोलली यादवा, काय बोलली माधवा,
काही बोलली माधवा, काही बोलली माधवा.
गवळण बोलली यादवा, काय बोलली माधवा,
काही बोलली माधवा, काही बोलली माधवा.
दोन आया दोन बापा कैसा देवा, दोन आया दोन बापा कैसा देव जाणवा, कैसा देव जाणवा. कोणी एके अवसरी गवळण गेली माहेरी,
गवळण गेली माहेरी, गवळण गेली माहेरी.
कोणी एके अवसरी गवळण गेली माहेरी,
गवळण गेली माहेरी, गवळण गेली माहेरी.
दोन महिने झाल्यानंतर कौतुक केले श्रीहरी, दोन महिने झाल्यानंतर कौतुक केले श्रीहरी,
दोन महिने झाल्यानंतर कौतुक
केले श्रीहरी,
दोन महिने झाल्यानंतर कौतुक केले श्रीहरी.
म्हणून बारा नवऱ्याची गवळण आहे का? गोकुळामध्ये श्रीहरी अवतरले मुरारी,
अवतरले मुरारी.
सोळा सहस्र गोप्यामध्ये क्रीडा करी. गवळण बोल यादवा म्हणजे यादव कुळचे श्रीकृष्ण होते. गवळण बोलली यादवा, काय बोलली माधवा, कृष्णाला गवळणी प्रेमाने माधव म्हणत होते.
आई बोलली माधवा.
काय बोलली माधवा,
आई बोलली माधवा, आई बोलली माधवा.
आणि बोलता बोलता गवळण काय म्हणली? दोन आया दोन बापा कैसा देव जाणवा.
ती गवळण कृष्णाला थट्टा करू लागली. अगं गवळणी काय म्हणले मला तू?
काय आहे तुला दोन आया दोन बाप आहे, तू कशाचं देव आहे?
बरं मी दोन आयाचं दोन बाबाचा, माझ्या दोन आयाचं नाव आणि दोन बापाचं नाव सांग बरं.
हा हा
दोन आयाचं दोन बापाचं नाव सांग.
तुला माहित नाही का? तुझ्या आईचं आणि बापाचं नाव माहित नाही तुला?
मला नाही
आम्हाला विचारून घेतो.
मला नाही चाटळी चाट निंदा करते तू, पण मग माझे दोन आई बाप कोण आहे सांग ना.
हा तुला काय सांगून फायदा आहे?
अरे एक नंद राजा आणि देवकी वसुदेव,
हा ते मला माहित आणि ते काय मला माहित नाही का?
म्हणजे मला तो दोन आयाचं दोन बापच म्हणले
हा तू दोन आयाचा आणि दोन बापाचा आहे.
आणि मी दोन आयाचं दोन बाप म्हणजे
हा कशाच देव आणि कशाच काय तू?
देवाला दोन आई बाप राहत नाही. आता देवाला राग आला, उभाच राह रे सुनील. देवाला राग आला, पण देव राग आल्यानंतर काय कोणाच्या गाच्या धरत नव्हते किंवा मारामारी करत नव्हते. देवानी मनामध्ये गाठ मारली आणि विचार केला, ही गवळण आपल्याला दोन आयाचं दोन बापाचं म्हणली, आपली निंदा केली, आपली चाटळे केली. मग त्या कृष्ण भगवंताला राग आला. मग गवळण घडलं काय? कोणी एक अवसरी गवळण गेली मायरी,
गवळण गेली मायारी, गवळण गेली मायारी.
दोन महिने झाल्यानंतर कौतुक केले श्रीहरी.
दोन महिने झाल्यानंतर कौतुक केले श्रीहरी.
गवळणीला जाऊन किती महिने झाले?
दोन.
मंगोस तोंडे पुढे या ना. गवळणीला जाऊन दोन महिने झाले. मग देवाच्या डोक्यात ध्यानात आलं, आपल्याला गवळणीनं थट्टा केली होती, दोन आयाचं दोन बापच म्हणली होती, ती गवळण माहेरला जाऊन दोन महिने झाले. आता पहिले मेसेज फोन नव्हते, आता कसं व्हिडिओ कॉल होतो, अमुक कॉल होतो. दोन महिने झाले. आता भगवंताला वाटलं गवळणीचा बदला घ्यायचा टाइम आला. मग त्या कृष्णानं गवळणीचा बदला कसा घेतला ऐका. आपण झाला तिचा पती भरतरा राण्याचा नवरा,
भरतराला त्याचा नवरा, भरतराला त्याचा नवरा,
आपण झाला तिचा पती भरतरा राण्याचा नवरा.
भरतराला त्याचा नवरा, भरतराला त्याचा नवरा.
कृष्ण चालला तिच्या मायरा गवळण भोगी या भौरा, कृष्ण चालला तिच्या मायरा गवळण भोगी या भौरा,
कृष्ण चालला तिच्या मायारी,
गवळण भोगी या भौरा.
कृष्ण चालला तिच्या मायारी, गवळण बोले भवरा.
जाऊन दरवाजाशी ते सासऱ्याशी पडली गाठ,
सासऱ्याची पडली गाठ, सासऱ्याची पडली गाठ,
जाऊन दरवाजाशी ते सासऱ्याशी पडली गाठ.
सासऱ्याची पडली गाठ, सासऱ्याची पडली गाठ.
राम राम घ्यावा मामा फार दिवसा झाली भेट, राम राम घ्यावा मामा बारा दिवसा झाली भेट,
राम राम
बारा दिवसा झाली भेट.
राम राम
ऐकलं? दोन महिने झाले गवळणीनं गवळीच्या नवऱ्याचं रूप उभे उदाहरण केला. देवाला अशक्य काय होतं? आपण झाला तिचा पती भरतराने नाथ नवरा,
भरताला नवरा भरतराला नवरा
कृष्ण चालला तिच्या मायरा गवळण भोगी या भौरा. आता कृष्ण परमात्मा गवळीच्या नवऱ्याचं रूप धारण केलं आणि तिच्या माहेरी गेले. आणि गेल्या गेल्या देवाला कोण भेटलं? जाऊन दरवाजाशी थेट सासऱ्याशी पडली गाठ.
सासऱ्याची पडली गाठ, सासऱ्याची पडली गाठ.
राम राम घ्यावा मामा बारा दिवसा झाली भेट.
भेट.
आलो भाऊ आता सासुरवाडीला. अहो मामा राम राम.
राम राम.
या या, काय चाललं? आम्ही पाहू कधीच नवं देतो तर तुम्हाला काही हरिकच नाही काही.
अहो राम राम मामा, राम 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 जवई.
मामा चांगला शावटा जोडता ऐकणे बरा.
अहो ते कसं आहे, तिकडून इकडं आलं म्हणजे इकडे तिकडे होतं थोडंफार.
बरं मग मी मामा आहे की जवळ आहे तुमचा?
तुम्ही आमचे जवई.
ओळखलं पण मला?
मग फार दिवसांना तुम्ही भेट झाली आपली, लई दिवस झाली तशी तुम्ही जायला होते लांब.
तुम्हाला घरी कमी ज्ञान हळकुंड तुमचं तुम्ही दुकान मांडायला पाहत बा हळकुंडवर.
हो मग कसं आहे, लागलं की तर लागलं, नाही लागलं तर राहिलं.
जेवढं सांगा तेवढं ऐका माणसाना.
बरोबर तसं.
आता मी किती चाललो नाही, आता आलो.
हा.
आता सासऱ्याला वाटलं तर जवळ आला, आनंदाची गोष्ट झाली. पण गंमत पाहिली सासूना. जवळ जर चांगला असला ना आज बी.